आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये आणि या ठिकाणी सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेड यांच्या ऑफिसच्या समोर चालगणी तालुका उमरखेड या गावातील काही नागरिक आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मागील एक महिन्यापासून मोठा पाऊस पडत आहे, शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे, शेतातील पिकं गेलेली आहेत, घरांची पडझड झालेली आहे. आणि अशा असताना चालगणी गावातील काही नागरिक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया की ते आमरण उपोषणाला या ठिकाणी का बसले, किती जण बसले आणि त्यांची मागणी काय आहे. काय म्हणता, कशासाठी आपण आमरण उपोषणाला बसले?
साहेब, ऑगस्ट महिन्यामध्ये तेरा, चौदा, पंधरा, सोळा या चार दिवसामध्ये पाऊस खूप पडला होता. त्याच्यामध्ये भिंती, आपल्या घरामध्ये पाणी जाणे, धान्य नुकसान होणे, याच्यामध्ये जे गरजू लोक होते ज्याचं खरं नुकसान झालं त्याला काहीच मिळालं नाही. आणि ज्याचं घर एकशे आठ फुटावर आहे त्याला पैसे मिळाले, ज्याची पडीत जागा आहे त्याला पैसे मिळाले. अं, जे वंचित लोक राहिले त्याच्यापर्यंत हे पैसे पोहोचले नाही. तुमचा प- तलाठी पोहोचला नाही ना, ग्रामसेवक नाही, पोलीस पाटील नाही, सरपंच नाही. पहिला फोन मी केलता तलाठी साहेबाला की बुवा माझी भिंत पडली म्हणून पंधरा तारखेला. तर साहेबांना सांगितलं होतं की बुवा सोमवारी आम्ही सर्वे करायला येतो. साहेब सर्वे करायला आले, मात्र साहेबांना भेट सुद्धा दिली नाही, एक फोन सुद्धा केला नाही. तर मला सांगितलं तुझा सर्वे झाला. मला डायरेक्ट माझ्या घरापाशी आल्याच्या नंतर मला बोलिवलं, माझी भिंत मोजली किती पडली काय नाही, त्याचा सर्वे झाला. मला सांगितलं की इंजिनियर आहे, इंजिनियर येणार आहे, त्याच्यावर हे आमचा भिंत इंजिनिअरिंग नाही, त्याच्यावर आता नाव या भीतपडीमध्ये मात्र पैसे आम्हाला मिळाले नाही. आम्हालाच नाही, ज्याचं आता नदीच्या काठानं घर राहतं, ज्याचे म्हणजे खरे नाल्याच्या काठानं घर राहतं त्याला एक रुपया मिळाला नाही, त्याचा सर्वे झाला नाही. ज्याचे वाड्यावर घर राहतं त्याचा सर्वे झाला, त्याला पैसे मिळाले. जे खरा सर्वे करायचा होता ते खरा सर्वे केलाच नाही.
असं म्हणा की गावातील तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि या सर्वांनी मिळून काय संगनमत केलं असं तुमच्या याच्यावर दिसतंय आणि संगनमत तुम्हाला लाभापासून वंचित ठेवलं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे सत्य हे सत्यच आहे साहेब. याच्यामध्ये राजकारणच झालं. राजकारण जर झालं नसतं तर गावाच्या काठानं त्या नदीचं ते या- डायरेक्ट नदीचं पाणी जाऊ शकत नाही ना साहेब. ते मिळाली पाणी घ्यायची मिळाली,
तुमच्या काठाला हो लोकांना मिळालं नाही तर काय
कोणालाच नाही, त्याच्यात नाव गावाच्या काठाच्या लोकांचं नावच नाही, यादीलाच नाव नाही.
मग तुमची मागणी काय आहे मग आमरण उपोषणामध्ये?
आमची मागणी एकच आहे, जे वंचित लोक आहेत त्याला पैसे भेटावं. आणि हे जे हे भ्रष्टाचारी लोक कारण असेल ग्राम
भ्रष्टाचारी म्हणजे केलं पाहिजे अशी हे चालगणी गावातील नागरिक आणि त्यांची प्रमुख मागणी आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांना पैसे मिळालेच नाही, चुकीचा सर्वे केला, घरात बसून सर्वे केला आणि ज्यांचा प्रत्येक झालं त्यांना मात्र.